Ambernath नगरपरिषद निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आला आहे. आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झाली आहे. महिला ओपन म्हणजे या अंबरनाथ नगरपरिषदेमध्ये ज्या नगराध्यक्षपदाकरता उमेदवार आहेत त्या सर्व महिला आहेत आणि यामुळे ही निवडणूक जी आहे ती एक वेगळ्या टप्प्यात आणि एका वेगळ्या फॉर्ममध्ये गेलेली आहे. कुठे माजी नगराध्यक्ष आहेत, कुठे राजकीय बॅकग्राऊंड असलेले उमेदवार आहेत, तर कुठे प्रोफेशनल आणि उच्चशिक्षित महिला आहेत. यापैकीच भारतीय जनता पक्षाने CA म्हणजे चार्टर्ड अकाउंटंट असलेल्या तेजश्री करंजुले यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिलेली आपल्यासोबत येते. ताई, तेजश्री करंजुले म्हणजे अंबरनाथकरांना किंवा ठाणे जिल्ह्यामध्ये राजकारणामध्ये करंजुले नाव हे परिचित आहे. आता थेट प्रश्न आहे, करंजुले म्हणजे गुलाबराव करंजुले यांची सून म्हणून तुम्हाला मतदान करावं लोकांनी?
नमस्कार. जरूर, का नाही करावं त्यांनी, कारण की त्यांनी केलेलं काम आहे, सामाजिक कार्य असेल, राजकीय कार्य असेल. 2000 तुम्हाला सांगू इच्छिते की 2005च्या निवडणुकीत त्यांना लोकांनी इतकं भरभरून मतदान केलं आहे आणि ते थेट नगराध्यक्ष झालेले आहेत त्यावेळेस. आणि त्यांचाच वारसा म्हणावं किंवा काही, तर ही संधी मला परत मिळाली आहे. आणि लोक त्यांचं कार्य आता मधल्या पिरियडमध्ये 20 वर्षामध्ये त्यांनी इतकी सामाजिक कार्य केलेली आहेत. जसं तुम्हाला सांगू इच्छिते की आता आपण अस्थमा कॅम्प लावतो किंवा रोजगार निर्मितीसाठी सुद्धा आपले कॅम्प्स असतात. आणि अस्थमा कॅम्पमध्ये तुम्हाला सांगू इच्छिते की 5,000पर्यंत दरवर्षी आपण लाभार्थी असतात आपले, की त्यांना तिकडे जाणं शक्य नाही हैदराबादला.
त्यामुळे आता ह्या सगळ्या सामाजिक कार्य झालं किंवा एक थँकफुल कार्य झालं, अंबरनाथ शहर म्हणून, अंबरनाथ शहर म्हणून या शहरामधून तुम्ही अशी काय विजन्स घेऊन आलात किंवा काय असं मला वाटतंय की जेणेकरून लोकांनी तुम्हाला मतदान करावं?
माझं तर विजन हेच आहे की स्मार्ट क्लीन सिटी बनवायचे अंबरनाथला. पण त्याच्या आधी आपण बघतो गेल्या कित्येक वर्षापासून मूलभूत सुविधांसाठीच वंचित राहिला अंबरनाथ. मी सांगू इच्छिते की मी लहान असताना मी अंबरनाथच्या इथे आपल्या शिवमंदिर ची जत्रा असायची आपली, तेव्हा यायचे आणि तेव्हा तसं अंबरनाथ होतं तसंच मी आत्तापर्यंत बघते. 6.5 वर्ष झाले मी आता अंबरनाथमध्ये राहते लग्न झाल्यापासून, पण त्याच्यात काही सुधारणा नाही दिसत आहे. आणि मी सांगते तुम्हाला की वेस्ट बघितलं किंवा ईस्ट बघितलं, डेव्हलपमेंटचा डी पण कुठे दिसत नाही आहे. तर त्यासाठी खूप इच्छा आहे की हे बदलाव घडवण्याची, त्याच्यामुळे आम्हाला हे
पण काय काय केलं पाहिजे? म्हणजे ही इच्छा सगळ्यांची असते, उमेदवार आहात आपण, आपण घोषणा करणार, आश्वासनं देणार, पण मग काय विजन तरी असेल ना काही, किंवा हे ठोस पावलं मी निवडून आल्यानंतर मी हे करू शकणार.
बरोबर. पहिलं माझं आमचं पाऊल असणार आहे मूलभूत पाणी,
मुबलक.
मुबलक पाणी देणं. कारण की इतकं दिवसाआड पाणी येते, कधी कधी 2 ते 3 दिवसांनी पाणी येते. आणि मेन म्हणजे त्या पाण्याचा कलर पण हिरवा झालेला आहे आणि त्याला पाण्याला वास येतो. इतकं घाण अवस्था आहे आपल्या शहराची की लोकांना पाणी पण स्वच्छ मिळतं. स्वच्छ आणि मुबलक पाणी देण्याचं आमचं पहिलं काम असेल. आणखीन एक गोष्ट आहे आरोग्यसेवा. आरोग्यसेवामध्ये आपल्या आता मी कालच आता प्रचारार्थी मी फिरत आहे तर एका ठिकाणी बघितलं त्या बाईच्या बाळाचा मृत्यू पोटामध्ये झालेला आहे.
कैलाशनगर परिसर सांगितलं, नाव घेत नाही, पण हे फक्त त्यांना विचारलं असता की का झालं असं, ते म्हणाले की डॉक्टर म्हणजे डॉक्टर्स अवेलेबल नाही, चांगले सुविधा अवेलेबल नाही आपल्या सरकारी दवाखान्यांमध्ये, त्याच्यामुळे त्यांना पुढे जायला सांगितलं आणि पुढे जाण्यामध्ये सुद्धा त्या कालावधीमध्येच त्यांचा मृत्यू झाला आहे बाळाचा. ते खूप दुर्दैवी आहे. तर पहिलं चांगलं हॉस्पिटल आणणं हे आमचं मुख्य कारण आहे.
पण जे समोर आता कॅन्डिडेट उभे आहेत, शेवटी आपले मित्रपक्ष आहेत, पण त्यांचं म्हणणं आहे की 95% रस्ते बांधले, नाट्यगृह, शूटिंग रेंज असेल, मेडिकल कॉलेज असेल, अंबरनाथ शहराला चारी बाजूनी हायवेज येत आहेत, त्यानंतर मोठमोठे प्रोजेक्ट्स इथे येत आहेत. आम्ही विकास केला आहे, 25 वर्ष आम्ही विकास केला आणि त्या विकास जोरावरती आम्हाला लोकांनी लोकसभा विधानसभेला मतदान केलं आणि आताही करतील. मग ते तर म्हणतात त्यांनी विकास केला.
त्याच्यावर त्यांनाच मी सांगू इच्छिते की त्यांचाच वेस्टचा पट्टा त्यांनी स्वतः जाऊन बघावा, तिथल्या गल्ल्या बघाव्यात, तिथे अक्षरशः तुंबलेले त्यांची गटारं आहेत, तिथे पाण्याचा वास घेऊ शकत नाही आपण, नाकावर रुमाल घालून तिथे जावं लागतं. मला वाटत नाही प्रचारात कोणी तिथे फिरलं पण असेल. मी स्वतः तिथे आता जायचा प्रयत्न करते, जागोजागी पोहोचण्याचा प्रयत्न करते. अजून एक सांगायची इच्छा असे की नाट्यगृह बांधायचं त्यांनी क्लेम करतात ते, त्यांनी नाट्यगृहाचं उद्घाटन केलं, त्यानंतर गेले का तिथे? त्यानंतर तर पाऊस पडला, पावसाने गळतं आहे ते नाट्यगृह. हे सगळं म्हणजे काम केलेलं सांगतात ते, पण इतकं निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे.
चार्टर्ड अकाउंटंट तुम्ही, म्हणजे हा प्रश्न मी तुम्हाला जाणीवपूर्वक विचारतोय. उत्तम फर्म स्थापन करून मोठ्या पगाराची किंवा मोठं इन्कम तुम्ही मिळू शकला असता, ऐशोआरामात AC cabin, AC गाडीमध्ये जीवन जगू शकला असता. पण मग हे कारण सगळं राजकारण कशाला जायचं, आजच्या तरुण पिढीला मोठं आहे की राजकारण कशाला जायचं, आपण कुठेतरी परदेशात शिकायला जायला पाहिजे वगैरे, शिक्षण घेतलं वगैरे, पण तुम्ही तर डायरेक्ट युटर्नच मारला आहे.
<laughs> बरोबर आहे. म्हणजे पहिले लग्नाच्या आधी माझा पण हाच <laughs> विचार होता, पण जेव्हा मी इथे आले, बघितलं की घरामध्ये पण तसं राजकीय वातावरण आहे, आपण सामाजिक म्हणजे समाजसेवा आपण सगळं बघतोच आहे, बघत आलेली आहे मी, आणि लोकांना खरंच गरज आहे की जेव्हा मी ॲक्च्युली हा डिसिजन व्हायच्या वेळेला माझे सासरे माझे आप्पासाहेब सांगतीलच, आम्ही थोडं कठीण होता डिसिजन माझ्यासाठी पण घेणं, पण जेव्हा मी उतरले आणि मला सांगितलं की आपण फेरी मारून येऊया फक्त अंबरनाथची, तर परिस्थिती बघितली मी आणि मला असं वाटलं की खरंच खूप गरज आहे आणि आमच्यासारख्या शिक्षित लोकांनी येऊन आणि ज्यांना खरंच काही काम करायची इच्छा आहे अशा लोकांनी येऊन काम हे करणं आहे आम्हाला. त्याचबरोबर तुम्हाला सांगते की इतक्या लेवलचं भ्रष्टाचार आपण अंबरनाथ शहरामध्ये बघतो की जसं नाट्यगृहाचं उदाहरण तुम्ही गेलं की निधी आला आहे, बांधलं गेलं आहे, इतकं निकृष्ट दर्जाचं काम झालं आहे, 100 म्हणजे कितीतरी पर्सेंट, मला वाटतं 30% काम झालं आहे, पैसे वापरलेत, बाकीचे त्यांच्या खिशातच गेलेले आहेत. तर ह्याचं ऑडिट करणं हे माझ्या शिक्षणाचा उपयोग इथेच मी करणार आहे की 25 वर्ष लास्ट टाईम जे झालेलं आहे ते आता पुढे होऊन द्यायचं नाही आणि झालं आहे त्याचा पण हिशोब काढायचा आहे.
नक्कीच. गुलाबराव करंजुले पाटील आपल्यासोबत आहेत. राजकीय क्षेत्रामध्ये त्याच पद्धतीनं उद्योग क्षेत्रामध्ये त्यांचं नाव आहे. गुलाबरावजी, म्हणजे लोकसभा, विधानसभा, महायुती आणि हे सगळं झालं आणि पहिलाच बॉम्ब अंबरनाथमधून फुटला फोडाफोडीच्या राजकारणाचा. म्हणजे ते कुठेतरी आणि ते राजकारण थेट दिल्लीपर्यंत पोहोचलं, अजूनही ते सुरू आहे. कालच रूपसिंग धल म्हणून यांचा पक्षप्रवेश Ravindra Chavan यांच्या उपस्थितीमध्ये केला गेला. हे कुठेतरी थांबलं पाहिजे असं सगळ्या तुमच्या मित्रपक्षांना वाटतं, पण थांबत नाही आहे. तर कारण काय?
त्याचं कारण असं की असंतुष्ट आत्मे, त्यांना आता कळून चुकलं की आपल्या हातून ही सत्ता गेली, आपलं सगळं काही आत्ता 25 वर्षामध्ये जे काही केलं ते सगळं उघड होणार. कारण की भारतीय जनता पक्षाची कॅन्डिडेट ही चार्टर्ड अकाउंटंट आहे आणि महाराष्ट्रामध्ये नगराध्यक्ष पदाची कॅन्डिडेट चार्टर्ड अकाउंटंट असलेली ही एकमेव व्यक्ती आहे. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं, जर तुमच्या घरामध्ये चार्टर्ड अकाउंटंट आहे, इथल्या सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या सर्व महिलांनी उमेदवारी मागं घेऊन तेजश्रीला जर तुम्ही देत असाल तर आमची सगळ्यांची माघार आहे असं सांगून एकमुखाने त्यांची निवड केलेली आहे.
पण मुद्दा माझा होता फोडाफोडीचा, की अजूनही ते सुरू आहे किंवा सुरू राहणार आहे?
नाही, फोडाफोडी नाही. आता कोणी समजा आम्ही काही कोणाच्या घरी गेलो नाही की आमच्याकडे या म्हणून, असं त्यांनी ज्यांना ज्यांना त्रास दिला आहे, ज्यांना ज्यांना काही त्यांचं ती मतं पटली नाही, आता लोकं सुज्ञ झालेली आहे, सुशिक्षित लोकं राजकारणात यायला लागले, तर त्यांना पटत नाही तर ते आले तर आम्हाला तर म्हणता येणार नाही ना येऊ नका म्हणून. आम्ही तर काय कोणाच्या घरी गेलो नाही त्यांना बोलवायला.
पण गुलाबराव करंजुले यांच्यावरती आरोपही होत आहेत की ते स्वतः मतदार आहेत किंवा जे इतर पक्षाचे लोक आहेत त्यांना धमकावत आहेत, अनेक भ्रष्टाचाराचे आरोप आहे, गोव्यातल्या कुठल्या लँडस्कॅमचा आरोप आहे, हे सगळे मुद्दे आता प्रचारामध्ये येत आहेत.
फार चांगला प्रश्न तुम्ही विचारला. मी पहिली गोष्ट तर तो जो व्हिडिओ मी पण पाहिला, त्याची मी पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. कोणतरी दीपक बाबूराव पवार नावाचा एक फडतूस माणूस आहे, जो कुत्रा आपण पाळतो ना दारामध्ये भुंकण्यासाठी, तसा त्याला तो पाळलेला आहे आणि त्या माणसाने हा व्हिडिओ टाकलेला आहे. त्याची तक्रारसुद्धा मी केलेली आहे. माझा गोव्यामध्ये कधी 1 इंच जागा मी घेतली नाही किंवा मी घेणार पण नाही आणि त्याच्या आधी पण माझी नव्हती आणि मी कुठलंही लँड ग्रॅबिंग केलेलं नाही.
मी प्रश्न एक त्यांना विचारला होता, तुम्हाला विचारतो, गुलाबराव करंजुले पाटील यांची सून म्हणूनच लोकांनी मतदान करावं, घराणेशाही हा सगळा विषय येतो पुढं, म्हणून लोकांनी का निवडून द्यावं?
नाही, लोकांनी माझी सून म्हणून मतदान करावं असं नाही. तिचं टॅलेंट आणि तिचं शिक्षण आणि तिचं विजन, आज हायटेक नगरपालिका, हायटेक शहरं बनवण्याचं तिचं जे विजन आहे ते पाहून तिला मतदान करावं.
नक्कीच. तर हे होते माजी नगराध्यक्ष गुलाबराव करंजुले पाटील आणि नगराध्यक्षपदाच्या भाजपच्या उमेदवार आहेत उच्चशिक्षित, ते म्हटले की मला वाटतं एकमेव उमेदवार अशा ज्या चार्टर्ड अकाउंटंट असं त्यांचं म्हणणं आहे. निवडणूक खरंच या अंबरनाथ शहरामध्ये आता चुरशीची होऊ लागलेली आहे, कारण का ज्यावेळेस रणरागिणी महिला, एक गृहिणी निवडणुकीमध्ये उतरते, रिंगणात उतरते, त्यावेळी ते संपूर्ण रिंगण देखील एक वेगळ्या प्रकारचं मैदान होऊन जातं आणि तशीच परिस्थिती जी अंबरनाथमध्ये पाहायला मिळते. प्रत्येकजण आपापल्या परीनं प्रयत्न करतोय, प्रचार करतोय, मतदारांना आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न करतोय, पण अंबरनाथकरांच्या मनातला नगराध्यक्ष कोण हे 3 डिसेंबरला स्पष्ट होईल. पुढे हर्षद गोरखासह अजित मांढरे, news18 lokmat, Ambernath.